आजच्या आनंदाच्या सोहळ्याला सोहळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या सुवर्ण क्षणाच्या सर्वांना मराठा बांधवांचे हार्दिक अभिनंदन म्हणता येईल. कारण जो सत्तर वर्षापासूनचा मराठा समाजावर अन्याय होता तो एका सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या मुलाने आज संपवलाय म्हणता येईल. कारण जे मुलं आज शिकू शकत नव्हते, कॉलेजच्या एक एक लाख रुपये फी होती ज्या मुलांची, ते आज भरू शकत नव्हते, ते आजपासून सर्व मुले शिकतील आणि नोकरीला लागतील. हे मराठा समाजाचं भाग्य उजळण. अनेक मुलं प्रगतीच्या दिशेने जातील, ते आज सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने करून दाखवलं. अनेक लोकांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, अनेक लोकांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील असतील ह्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण त्या गोष्टीवरती मराठा समाज न बळी पडता आपल्या भूमिकेवरती ठाम राहिला, जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिला. म्हणून आज आपल्या खऱ्या अर्थाने आज आपला लढा यशस्वी ठरला म्हणता येईल. कारण जो अन्य सत्तर वर्षाचा आपल्या आरक्षणाचा लढा होता तो आज पूर्ण झालेला आहे. हा क्षण मराठासाठी मराठा समाजासाठी अत्यंत आनंदाचा क्षण म्हणता येईल. कारण जो योद्धा फक्त आपल्या स्वतःसाठी नाही तर समाजासाठी रात्रंदिवस झटत होता, तो योद्धा आज कुठेतरी यशस्वी ठरला. आज कुठेतरी त्या योद्ध्याने मै मैदान जिंकवलं म्हणता येईल. कारण ही एका दिवसाची गोष्ट नव्हती तर सत्तर वर्षाची गोष्ट होती, ती आज करून दाखवली. म्हणून त्यांचा घरात जरी फोटो लावला तरी कमीच म्हणता येईल. कारण जो अन्याय झाला होता समाजावरती तो आज अन्याय दूर झालेला आहे आणि खरंच आनंदाचा क्षण आहे आज मराठा समाजासाठी. कारण एका सामान्य कुटुंबाच्या व्यक्तीने रात्रंदिवस झटून कुणाशी अनेक लोकांनी बदनाम केलं, म्हणले मॅनेज झाले जरांगे पाटील, पुढं त्यांची मागणी चुकीची आहे. जे स्वतः काही आपल्या मराठा समाजाचे असून त्यांनी जरांगे पाटलांना विरोध केला होता, पण त्या जरांगे पाटलांची जे शेवटी सत्याचा विजय झाला. कारण जो आज सुवर्ण क्षण जो लढा जिंकून दाखवला जरांगे पाटलांचं बोलून दाखवलं ते करूनच दाखवलं म्हणता येईल. कारण हा अनेक गोष्टी जो गोरगरीब समाज होतं, आपल्या समाजामध्ये लोक होते ते शिकू शकत नव्हते, अनेक मुलं शिकू शकत नव्हते, ते आज शिकतील आणि आपला मराठा समाज प्रगतीच्या दिशेने जाईल. म्हणून जे आपण खरंच जरांगे पाटलांचे आपण ऋणी असले पाहिजेत, त्यांचे उपकार आपण विसरले नाही पाहिजेत. कारण ते अक्षरशः तीस दिवस झोपले नव्हते, रात्रंदिवस मराठा समाजासाठी करून ते रात्रंदिवस दौरे चालू होते, अनेक ठिकाणी सभा चालू होत्या, अनेक त्यांना कडाडून विरोधही केला, पण मराठा समाज खंबीर पाठीशी उभा राहिला. म्हणून आज आपल्याला यश मिळलं म्हणता येईल.
त्यानंतर सा आपले चार पाच दिवस मुंबईला जात असताना सुद्धा जरांगे पाटील कधी झोपले नाहीत. रात्रंदिवस फक्त समाजासाठी, ते स्वतःसाठी नव्हते तर समाजासाठी लढत होते. कारण सहा दिवस ते कधी झोपता नसता झोपत नव्हते आणि हातावरती भाकर घेऊन जेवण करत होते. तुम्ही अनेक त्यांचे मीडियावरती व्हिडिओ पाहिले असतील. त्यानंतर अनेक आपला समाज भर थंडीमध्ये मुंबईमध्ये मुंबईपर्यंत आपण जा पोहोचलो नाही, कारण अलीकडेच आपल्याला आरक्षण मिळलं म्हणता येईल वाशीमध्ये. पण जाताना अनेक मराठा समाजाने थंडीमध्ये एवढा आपला थंडी सहन करून तिथे झोपले, आपल्या जरांगे पाटलांसाठी पूर्णपणे पाठीशी खंबीरपणे उभा राहिले. म्हणून आज आपल्याला आनंदाचा सोहळा आज आपल्याला पाहायला मिळाला म्हणता येईल, आपला विजय झाला म्हणता येईल. कारण ही गोष्ट एका दिवसाची नव्हती तर सत्तर वर्षाची आज संपवली, ती पण फक्त आपल्याच एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने करून दाखवलं. ही गोष्ट खरंच आपल्यासाठी भाग्यशाली म्हणता येईल. कारण असं नेतृत्व मिळणं हे आपल्याला कधीच मिळू शकत नाही, कारण ते कधी मॅनेज झालं नाही, कधी त्यांनी माघार घेतली नाही आणि रात्रंदिवस एक करून समाजासाठी झटले म्हणता येईल. खरंच त्या आईचंही भाग्य म्हणता येईल, जसा एक हिरा मौल्यवान हिरा जन्माला घातला म्हणता येईल. कारण ही एका दिवसाची गोष्ट नव्हती, ती अनेक समाज आपला मराठा समाज होता, त्यांची भविष्याचा प्रश्न आज मार्गी लागला म्हणता येईल. खऱ्या अर्थाने जरी जरांगे पाटलांचा घरोघरी फोटो लावला तरी कमीच म्हणता येईल आणि जो दररोज जरी जेसीबीने फुलांची उधळण केली तरी ती कमीच म्हणता येईल. कारण हा लढा कित्येक गोरगरीब समाजासाठी होता, आपल्या मराठा समाजासाठी होता. हा लढा यशस्वी झालेला आहे म्हणता येईल. कारण हे खरंच जे समाज असतील, जे मीडिया बांधव असतील, जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले, मी सर्वांचे आभार मानतो. आणि सर्व मराठा समाजाच्या वतीने सर्व जे मुख्यमंत्री आपले मराठा मुख्यमंत्री म्हणता येईल खऱ्या अर्थाने शोभले एकनाथ शिंदे साहेब यांचे मी आभार मानतो. आणि आपल्या मराठा समाजासाठी खंबीरपणे अनेक लोक आपले जे बांधव होते उभा राहिले जरांगे पाटलांच्या पाठीशी रात्रंदिवस, ते सरपंच असतील, आंतरवली सराटीचे गावचे सरपंच असतील, यांचे आभार मानतो. जसे अनेक लोक आहेत जे जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले, त्यांचे खऱ्या अर्थाने आपण आभार मानले पाहिजे. आजच्या आनंदी सोहळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या समाजाचा हा एकजुटीने राहिला म्हणून आज आपल्याला यश मिळालं, ह्याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे सर्व मराठा बांधवांना जाते आणि सर्व प्रथमतः म्हणून जरांगे पाटलांना जाते म्हणता येईल. कारण आज आपल्याला घवघवीत यश मिळालंय आणि सर्वांनी आता एकजुटीने आपण राहिलो म्हणून आपला आज यशस्वी झालो. आणि आजपासून आजपासून आपला कुणालाही विरोध नसणार आहे, कोणत्याही समाजाला विरोध नसणार आहे, कारण ही आजची लढाई आपण जिंकलेली आहे. म्हणून आजपासून आपण ह्या गोष्टी सर्व इथेच सोडून द्यायचं आहे आणि आपल्या आता मराठा समाजाचे कोणती कशा प्रगती होईल या दिशेने आपण चालायचं आहे. एवढ्या मी मराठा समाजाला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना आजच्या सुवर्ण क्षणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.